नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज परत मी आलेलो आहे आपल्यासोबत एक नवीन जबरदस्त असा व्हिडिओ घेऊन. बघा, या ठिकाणी एका हरभऱ्याच्या प्लॉटवरती आहे. प्लॉटला कशा पद्धतीने फुलं चमकत आहे, दिवसा ढवळा चांदणा पडल्यासारखं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. पूर्ण प्लॉटच अशा पद्धतीने भरलेला आहे फुलांनी. या शेतकऱ्यांचा अनुभव एक वेळेस आपण पहिल्यांदा बघितलेला आहे, तरीसुद्धा आता दुसऱ्यांदा आपण यांचा अनुभव या ठिकाणी घेणार आहोत की यांना पहिल्या फवारणीनंतर आपण यांचा व्हिडिओ बनवला होता, आता दुसऱ्या फवारणीनंतर यांचा व्हिडिओ बनवतोय. कशा पद्धतीने यांनी दुसऱ्या फवारणीचा फायदा झालेला आहे. नमस्कार विलास सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार सर. माझं नाव विलास नारायण जाधव, राहणार भिपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
आज आपण दुसरा व्हिडिओ तुमचा बनवतोय या ठिकाणी.
हां
पहिल्या वेळेस आपण बनवला होता क्वालिटीचा स्प्रे तुम्ही घेतला होता सुरुवातीला, तेव्हा तुमच्या जे काही रिझल्ट फुटव्यांचा वगैरे बघितला होता, त्यासाठी आपण व्हिडिओ बनवला होता.
हां. हो सर.
आणि आता त्या त्याच्यानंतर तुम्ही काही औषधी परत वापरल्या दुसऱ्या फवारणीमध्ये. तर आज आपण दुसऱ्या दुसरी फवारणी तुम्ही कशासाठी घेतली होती, तर फुलांसाठी.
फुला फुलासाठी.
तर फुलं कशा पद्धतीने लागलेले आहे यासाठी आपण हा व्हिडिओ घेणार आहोत. त्या औषधांचा रिझल्ट तुम्हाला कशा पद्धतीने मिळाला यासाठी आपण हा व्हिडिओ घेणार आहोत. तर मला एक सांगा, जसं आपण पहिल्यापासूनच सांगत आहोत की मिशन समृद्धीमध्ये तुम्ही मिरची पिकाची ट्रीटमेंटपासून आलेला आहात, बरोबर आहे.
हो सर.
त्याच्यानंतर तुम्ही पहिली फवारणी यावर्षी हरभऱ्यासुद्धा ट्रीटमेंट घ्यायची म्हणून माझ्याकडे आला होतात, मिशन समृद्धीमध्ये मार्गदर्शन घ्यायचं म्हणून आलेला होतात. पहिल्या फवारणीचा अनुभव तुम्हाला जबरदस्त मिळाला. त्याच्यानंतर स्वतः तुम्ही दुसऱ्या फवारणीसाठी काही औषधी वापरल्या, त्या औषधांचं नाव काय?
क्वालिटी एच आणि लेक्स वापरलं आहे मी फुलाचं.
हे दोन प्रोडक्ट वापरले, याच्यासोबत अजून काय वापरलं?
हां. यासोबत अं, जैविक आपलं बुरशीनाशक फर्स्ट टॅक.
अच्छा, फॉस्टॅक, जैविक बुरशीनाशक फॉस्टॅक वापरलं.
हां.
आणि अजून
न लेक्स आळा आळाईच वापरलं नाही यावेळेस.
मा वापरलेलंच नाही आहे.
नाही.
फक्त तीनच प्रोडक्टची तुम्ही फवारणी या ठिकाणी केली होती आणि फवारणी होती आपली फक्त फुलांसाठी.
हां. फुलांसाठी.
तर तुमच्या मनासारखी फुलं तुम्हाला या प्लॉटवर दिसत आहे का आता सध्या?
माझ्या मनासारखीच सर फ- फुलं दिसतात आता. द- स्वतः आता प- याच्यामध्ये पाहून घ्या तुम्ही फुलामध्ये.
आता आपण प्लॉटवर बघूच राहिलो कशा पद्धतीने आपला प्लॉट हा भरलेला आहे.
हां.
मला एक सांगा, जेव्हा पहिल्यांदा तुम्हाला ट्रीटमेंट घ्यायची होती तर हरभरा पिकाला सुद्धा अशा पद्धतीने रिझल्ट मिळाला असं तुम्हाला वाटलं होतं का?
<laughs> असं वाटलं वाटलं का म्हणजे आपण मिरचीवरच बघितलं, अनुभव घेतला होता. पण मग तरी बी आपण हरभरा लावायच्या आधी तुम्हाला एक कॉल करून नियोजन घेतलं होतं.
अच्छा
सर आपल्याला हरभरा लावायचं आहे, त्याच्यावरून तुम्हाला ट्रीटमेंट जमेल, अं, आम्हाला सांगता येईल का? तुम्ही म्हणे ठीक आहे, आपण अजून काही हरभऱ्याचे प्लॉट ब बनवले नाही आहे.
अच्छा, नाही, यावर्षी पहिल्यांदाच तुमच्या हरभरा पिकासाठी मी ट्रीटमेंट करतो.
पण मग एक प्लॉट तुझा हात हात
या अगोदर मी हरभरा पिकासाठी जास्त ट्रीटमेंट दिलेली नाही आहे, पण एक अनुभव शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे म्हणून मी व्हिडिओ बनवलेला आहे.
हां. ते केली नाही.
मला एक सांगा, आता आबांनी तुम्हाला सर्व्हिस दिली आहे, आबा तुमचं पूर्ण नाव सांगा एकदा.
हो.
गणेश लक्ष्मण जामंदे, मुक्काम माळेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुम्ही कशासाठी ट्रीटमेंट घेत आलेला आहात?
मी आतापर्यंत म मक्का, गहू आणि सोयाबीन.
या तीन पिकांसाठी तुम्ही ट्रीटमेंट घेतलेली आहे.
तीन पिकाचे. हो.
हे तुमचे कोण?
भाषे.
हे भाचे आहेत.
हो.
तुम्ही जेव्हा सुरुवातीला भाच्यांना सांगितलं की अशा अशा मी वापरतो, तू एकदा वापरून बघ, तू अनुभव घेऊन बघ, तर काय विश्वास ठेवला होता का?
नाही, उपटून टाकायच्या वेळेस विश्वास.
म्हणजे जेव्हा मिरची उपटून टाकायची वेळ आली अशा वेळेस त्यांनी विश्वास ठेवला, म्हणजे मग नंतर पश्चाताप झाला, सुरुवातीपासून केला असता तर फायदा झाला असता, बरोबर आहे ना?
हो, शेवटच्या स्टेपला. हो, बरं झालं असतं. हो.
तर तुमचे अनुभव आज यांच्या कामाला आले, बरोबर आहे.
हो.
तुम्ही अनुभव घेतल्यानंतर सरांना सांगितलं.
हो.
आज आपल्यासोबत दादा पण आहे. दादा, तुमचं नाव सांगा पूर्ण.
रामदास साहेबराव जाधव, राहणार भिपूर, पोस्ट आव्हाना, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तुम्ही यांचे कोण?
काका.
काका आहे ना?
हं.
तर आता तुम्ही स्वतः यांच्या प्लॉटवर आहात.
हो.
तुम्ही मिरची पिकासाठी पण आमच्यासोबत व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही त्यावेळेसही आमच्यासोबत होतात.
हो. हो.
मिरची पिकाचे रिझल्ट तुम्ही बघितलेले आहेत.
हो.
आता हरभरा पिकाचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटतात?
नाही, हरभरा पिकाकरता तर फुलासाठी तर एकदमच मला क्वालिटी वाटते. हरभरा एकदम अ, फुटवे ज्यादा, फुल त्याला असं ढवळं फटक फुल लागलेलं आहे.
म्हणजे पूर्ण पांढरा फटक असा पूर्णचा पूर्ण प्लॉट झालेला आहे, बरोबर आहे
हो, पांढरं फटक झालेलं आहे आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे.
सर? आता बरेचसे लोक म्हणतात, खूप सारे लोक येतात, खूप सारे लोक प्लॉटवरून जातात, तर विश्वास राहत नाही, कारण असे कितीतरी आले आणि कितीतरी गेले औषधांचे.
नाही मग.
पण मिशन समृद्धीमध्ये असं काही तुम्हाला जाणवलं की की शेतकऱ्यांना पहिल्यापासून शेवटपर्यंत ट्रीटमेंट देता की मधामधूनच निघून जातात, असं काही जाणवतं का तुम्हाला?
नाही ना, पहिल्यापासून नाही ना, नाही.
बरं, आपण त्यावेळेसही बोललो होतो, पहिल्यापासून जर मिरची पिकाला ट्रीटमेंट झाली असती तर कशा पद्धतीने फायदा झाला असता, आणि हरभरा पिकासाठी दादांनी पहिल्यापासून ट्रीटमेंट घेतली तर रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर आहे.
हो. ज हो, जबरदस्त.
सर, खरंच मिशन समृद्धी शेतकऱ्यांना वरदान आहे की नाही आहे? शेतकऱ्यांना आज औषधांची गरज आहे की मार्गदर्शनाची गरज आहे सर?
नाही, वरदान. मार्गदर्शनाचे.
मग जे काही मार्गदर्शन तुम्हाला मिरची पिकापासून झालं ते खरंच योग्य वाटतंय, बरोबर आहे?
हो, मला योग्य वाटतं.
आज तुम्ही यांच्या तुम्ही सुद्धा यांचे काका आहात, आजूबाजूने भरपूर यांनी तुम्ही ट्रीटमेंट बघितले असतील खूप साऱ्या शेतकऱ्यांच्या, पण एवढा फरक दिसतोय का कुठे?
नाही, नाही.
एवढा फरक नाही ना? तर बघा,
आता मीच खुद माझ्या बी प्लॉटवर हे प फुलायचं वापरलं ना.
अच्छा, तुम्ही स्वतः वापरलं, काय अनुभव आले तुमचे?
हो, एकदम एकदम फुल जबरदस्त आहे.
म्हणजे तुमचे स्वतःचे अनुभव सुद्धा बेस्ट आलेले आहेत.
हो, हो, हो.
सर, मला एक सांगा, खर्च कमी होता का जास्त होता?
नाही, खर्च कमी होतो.
इतरांपेक्षा खर्च कमी होतो.
हो, हो.
बरं, जैविकचा जास्त फायदा होतो की रासायनिकचा?
नाही, जैविक.
बघा, स्वतः वापरल्यानंतर विश्वास वाढतो म्हणतात, आणि तो तुमचा आता वाढताना आणि तुमच्या बोलण्यातून सरळपणे जाणवतोय.
हो. तुम्ही पण मला अद्रकी सध्या साठी सुद्धा सांगितलं होतं की हे सोडा, ते सोडा.
अच्छा, बरोबर.
त्याच्यापासून अद्रक बी सुद्धा आपला प्लॉट एकदम आहे.
अद्रक पण सुद्धा आता बेस्ट आपला झाला.
हो.
बघा शेतकरी बांधवांनो, मागे तुम्हाला अद्रकीचा प्लॉट दिसेल पिवळा, तर त्यांनी अद्रकी पिकासाठी सुद्धा ट्रीटमेंट घेतलेली आहे.
हं.
तर मला एक सांगा विलास सर, पूर्णपणे समाधानी आहात तुम्ही?
भरपूर शंभर टक्के समाधान आहे.
म्हणजे मिरचीमध्ये तर आहेच आहे, हरभरा पिकामध्ये सुद्धा आहे. तुमचे स्टेटस, तुमचा व्हिडिओ बघून खूप सारे शेतकऱ्यांनी तुमच्या गावामध्ये आता औषधी वापरलेले आहेत, त्यांचे काय अनुभव आहेत?
वापरलाय. त्यांचे अनुभव सर, आता त्यांनी एक एक फवारणी केलेले आहेत.
अच्छा
आता आपण नुकतेच एक आनंद सुरडकरचा प्लॉट बघून आलो.
अच्छा,
आता एक कैलास शेठचा बघायचा आहे.
सर्वांना रिझल्ट आहे प्रत्येकाला?
एक नंबर रिझल्ट आहे सगळ्यांना, सर्वांना. ज्यावेळेस त्यांनी पहिली फवारणी करायची त्यावेळेस मला पहिला कॉल केला, सर विलास औषध कुठं भेटतं, काय भेटतं.
अच्छा,
आणि आता काय आलं, दुसरी फवारणी करण्यात येईल मागायचे ते पहिले औषध.
<laughs> पहिले औषधी आणायला गेलात, बरोबर आहे.
<laughs>
देवाजी सरांकडनं तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस भेटते.
हा, प्रॉपर सगळी.
सर, देवाजी सर मला सांगा, आजपर्यंत यांच्या गावामध्ये किती शेतकऱ्यांनी अनुभव घेतलेत?
पंधरा वीस शेतकऱ्यांनी अनुभव घेतले.
पंधरा ते वीस शेतकरी. प्रत्येकाचे रिझल्ट पॉझिटिव्ह आहे.
पॉझिटिव्ह आहे.
बरं, शेतकऱ्यांना मार्गदर्शनाचा जास्त फायदा होतो का औषधांचा?
मार्गदर्शनाचं. हम्म.
मार्गदर्शनाचा फायदा होतोय. या ठिकाणी आपण हे जे काही प्लॉट बघतोय आता सर, खरंच तोंडात मारण्यासारखे वाटतंय की नाही इतर पिकांपेक्षा?
एकदम जबरदस्त प्लॉट बनलेले आहे सर.
बरं सर, मला एक सांगा विलास सर, की ह्या हरभऱ्यामध्ये तुम्हाला मर वाटते का हो?
मर तर सर नाही आहे. ह्या वावरात जास्त करून आमची तूर उबळते.
अच्छा,
ज्यावेळी आपण पहिल्या स्टार्टिंगला तुषारने जैविकचं आपण अं, बुरशीनाशक सोडलं होतं, ते एक बी झाड तुरीचं नाही आहे, सगळे तूर अशी लावून पडलेली आहे.
बघ या ठिकाणी तुराचं यांचं आहे, पूर्ण तूर अशी यांची वाकून पडलेली आहे, एवढा माल त्याला लागलेला आहे. मला एक सांगा, उधळणे हा प्रकार सध्या आहे का? मग तूर उधळत होती ती उधळली नाही आहे.
नाही नाही, एक बी झाड नाही.
हरभऱ्यांचं काही असं दा दिसतंय का, मर वगैरे दिसतंय का?
नाही सर, नाही नाही, मर नाही. मर आहे एका ठिकाणी, तर त्या ठिकाणी रेग्युलर पाणी चालू राहतं म्हणून काय.
बघा जर्मिनेशन फक्त जास्त पाणी असल्या कारणाने आहे, कारण तिथे रेग्युलर पाणी पडतंय म्हणून.
हा, रेग्युलर पाणी पडतं.
पण एवढं पाणी जर नसलं तर
ते बी ब- ते बी बंद केल्यापासून अं, अजिबात दुसरं झाड झालं नाही.
झालेलं आहे का तिथं त्या ठिकाणी?
नाही,
नाही. मग आपण जर जर्मिनेशनपासून प्लॉट केलेत तर खरोखर फायदा होतो शेतकऱ्यांचा.
एक नंबर एक फायदा.
बरं, खर्च कमी आहे इतरांपेक्षा.
कमी. कमी कमी आहे.
बरं, जैविकचा रिझल्ट जास्त की रासायनिकचा?
जैविकचा रिझल्ट जास्त आहे सर, डोळ्यासमोरच आहे.
हे तर डोळ्यासमोरच आहे आपल्या, जे काही आहे ते आहे. तर समाधानी आहात पूर्णपणे देवाजी सर?
समाधानी आहे सर, कारण की माझे जे प्रोडक्ट आहे, आपले जे प्रोडक्ट आहे, त्यात अर्धा किलोची पॅकिंग क्वालिटी आहे.
बरोबर,
त्याच्यामध्ये माझे तीन फवारण्या औ- होईन अशा औषधी उर होतात.
म्हणजे म्हणजे सहाशे रुपये तीन फवारण्या, बरोबर आहे सर?
मला दुसरं औषध घ्यायचं कामच नाही ना. हा, आतापर्यंत मी हरभऱ्यावर तीन फवारण्या केल्या, तर तीन फवारण्या त्याच्याच झालेल्या आहेत. फक्त त्याच्यामध्ये दुसरं कन्व्हायस नेक्सा घेतलाय.
नेक्स्ट घेतलेले आणि फर्स्ट टॅग घेतलेले.
त्याच्यानंतर एक ते I am पंचेचाळीस सत्याहत्तर काय
ग्रो सत्याहत्तर.
ये ग्रो सत्याहत्तर, अच्छा, ते पण वापरलंय.
ग्रो ग्रो सत्याहत्तर, त्याची एक फवारणी झालेली आहे.
तर रिझल्ट कसे वाटतं प्रत्येकाचे?
एक एक नंबर.
कोणत्या कोणत्या पिकावर वापरलंय?
मी आता हरभऱ्यावर बी मारलं आणि जे आता मागून सरकी उपटून गहू पेरला त्याच्यावर एक फवारणी मारली.
गव्हाचा काय अनुभव राहिलाय?
गव्हावर एकदम काळं छार आहे.
म्हणजे जे औषध आपण मिरचीवरती वापरलं तेच औषध आपण हरभऱ्यावरती वापरलं आणि तेच औषध आपण गव्हावरती सुद्धा वापरलं, लसणाला सुद्धा ड्रिचिंग केले.
तेच औषध हरभरा गव्हावर आणि लसणाची ड्रिचिंग केली आहे.
प्रत्येकाला अनुभव आहेत, प्रत्येकाला चांगले रिझल्ट आहे.
आहे, एक एक बेड सोडून
म्हणजे प्रत्येक पिकासाठी वेगवेगळ्या औषध घ्यायची गरज आहे का?
नाही,
क्वालिटीसाठी म्हणा, फुलांसाठी म्हणा, फुटव्यांसाठी म्हणा, काही वेगवेगळ्या घ्यायची गरज आहे का?
काहीच
मग आपल्या शेतकऱ्यांचा तो सुद्धा खर्च या ठिकाणी कमी झालेला आहे. बरं, प्रॉब्लेम तोच आहे तर औषधीसुद्धा त्याच लागतील.
त्याच.
तर मला एक सांगा सर, अशा पद्धतीने जेव्हा शेतकरी तुमच्यासमोर समाधान व्यक्त करतो आणि तुम्ही जी काही सर्व्हिस देता त्याला अशी आतापर्यंत कोणी असं गालबोट लावलाय की सर कशा पद्धतीने रिझल्ट आले नाही असे काही?
नाही, आता तर काय कोणीच नाही.
बरं, आपण मिशन समृद्धीमध्ये आपलं एक तत्व आहे, जोपर्यंत एका शेतकऱ्याचा फायदा होत नाही तोपर्यंत दुसऱ्या शेतकऱ्याला सांगायचं नाही आहे.
आपण सांगत हम्म.
बघा मित्रांनो, देवाजी सरांनी आबांकडे आल्यात, आबाने त्यांना ट्रीटमेंट दिली आहे. आबाला ट्रीटमेंट दिल्यानंतर तुम्ही कशा कशा पिकावर घेतली सर?
सोयाबीन, मक्का आणि गहू.
याच्यावरती तुम्ही ट्रीटमेंट घेतली, याच्यावरती तुम्ही अनुभव घेतला, त्याच्यानंतर हे तुमचे भाषे, तर भाषांनी याच्यावरती अनुभव घेतलेत आणि तुमच्या माध्यमातून काका आहेत, काकाने सुद्धा अनुभव घेतलेत
हा, ती हां भाषे.
हो,
आणि तुमच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांनी सुद्धा फायदा घेतला. म्हणजे जवळपास किती शेतकरी सर या गावातले?
पंधरा ते वीस.
म्हणजे एका शेतकऱ्यापासून सुरुवात झाली होती, तर आता या गावामध्ये पंधरा ते वीस शेतकरी. बघा आपलं मिशन समृद्धी अशाच पद्धतीनं ग्रो करतं. बघा शेतकरी बांधव, आपण एकच सांगत असतो, देवाजी सरांचा रिझल्ट आला तरच तुम्ही आबांना सांगा, आबाला रिझल्ट आला तरच तुम्ही तुमच्या भाषेनं सांगा, भाषेभावांना रिझल्ट आला तरच तुम्ही काकांना सांगा, नाहीतर तुम्ही नुकसानमध्ये गेला दुसऱ्यांना नुकसानमध्ये टाकू नका. अशा
सांगायची गरजच पडत नाही, ऑटोमॅटिक त्यांना रिझल्ट दिसतात.
ऑटोमॅटिकच शेतकरी आपल्याकडे येतो. बरं, तुम्ही स्वतःहून कोणाला सांगितलंय का मी वापरले तू वापर?
नाही सर, स्वतःहून कोणाला सांगितलं नाही, फक्त थिएटर्सला ठेवलं ते.
स्टेटसला ठेवला असेल, तुमचं बघितलं असेल किंवा प्लॉटवर येऊन बघितलं असेल, तेच रिझल्ट शेतकऱ्यांना दिसले.
हां, आता जे बी आता आमच्या गावातले थिएटर्सला ठेवल्यानंच बघितलं त्यांनी, माझ्या माघारीच औषधी आणलेत.
अच्छा, मग सर्वांचे आता रिझल्ट बेस्ट आहेत, समाधानी आहात तुम्ही सर्व?
हां सर, हा बेस्ट आहे, समाधानी सर.
बघा शेतकरी बांधवांनो, हे सगळे अनुभव मी आज तुमच्या समोर ठेवलेले आहेत. हरभरा पिकाला लागलेली फुलांची संख्या, ज्याच्यासाठी आज शेतकरी त्रस्त आहे की फुलं लागत नाहीये, ह्या वातावरणामध्ये फुलगळ होत आहे, असे जे प्रॉब्लेम आहेत ते कसल्याही प्रकारचे प्रॉब्लेम या प्लॉटला तुम्हाला दिसणार नाही.
आणि फुलगळी नाही आहे सर.
फुलांची संख्या बघा सर, फुल फुलगळ वगैरे दिसतंय कुठे?
नाही, अजिबात नाही. नाही, अजिबात
सर नाही.
एवढं हे दोन वातावरण खराब झालंय, पण कुठं म्हणजे ढगाळ वातावरण आहे, सकाळी सकाळी दव पडतो, धुकं पडतं, असं काही प्रॉब्लेम तुम्हाला दिसला?
हो सर,
नाही.
प्रॉब्लेम तर नाही आहे सर, पण मग तुम्ही मला सांगितलं शंभर टक्के इलाज माझ्या भरोश्यावर राहा, <laughs> टेन्शन घेत नाही, फायदा झालाय सर.
अच्छा, म्हणजे त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन फ्री राहिलात, पण त्याचा फायदा झाला की नाही झाला? बघा या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, पूर्णपणे त्यांनी विश्वास माझ्यावरती टाकून दिलाय. कशा पद्धतीने यांचा फायदा झाला हे मी नाही दाखवत, हे तुम्ही स्वतः डोळ्यांनी बघा. एवढी फुलांची संख्या पाहून एवढे प्रचंड फुलं की पूर्ण प्लॉट तुमचा पांढरा झालेला आहे. दिवसा डोळ्यात चांदणं पडल्यासारखं आपल्याला प्लॉट दिसेल. मोबाईलवर कसं दिसतंय माहीत नाही, पण लाईव्ह डोळ्यांनी पाहायला आनंद खूप वाटतोय. बघा तरी सुद्धा मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. फुटव्यांची संख्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता. सर व्हरायटी कोणती आपली?
डॉलर.
डॉलर आहे ना? उबाळचा प्रॉब्लेम त्याचा काही दिसत नाही आहे, नाही तर शेतकऱ्यांना हा सुद्धा प्रॉब्लेम यायला लागलेला. बघा शेतकरी बांधवांनो, उबळ पण नाही आहे, क्वालिटी बघू शकता, फुलं बघू शकता, हाईट बघू शकता, कमरेच्या लेवलला जवळपास म्हणजे आता टोंगळ्याच्या जवळपास आहे.
उबळ बी नाही आहे आणि एकदम उबळ बी नाही, नाही फुल नाही तिथं.
तर अशा पद्धतीने हे प्लॉट आहे, असा रिझल्ट यांना मिळालेला आहे. दोन फवारणी यांनी माझ्या भरोश्यावरती केल्या होत्या, तिसरी फवारणी अजून त्यांना घ्यायची आहे. तर कसं वाटतं मित्रांनो हा प्लॉट मला आवर्जून सांगा. आणि जर तुमचे असे काही प्रॉब्लेम असेल, मर लागणे, उबळ येणे, फुलं न लागणे, याच्यासाठी तुम्ही सरांनी जे काही औषधी फवारल्या त्याचा अनुभव तुम्ही स्वतः घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.